बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील आवार गावात होळीनिमित्त डीजे वाजवण्यावरून दोन गटांमध्ये वाद झालाय. या वादामुळे इथं जोरदार दगडफेकीची घटना घडली आहे. दोन्ही गटातील एकूण 7 जण जखमी झाले. ही घटना होळीच्या दिवशी दुपारी घडली. जखमींवर खामगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे पोलीस प्रशासनानं गावात दंगल नियंत्रण पथक तैनात केलंय आणि आतापर्यंत 21 जणांना ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी खामगाव हे स्वतः त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. या घटनेनंतर पोलिसांनी दोन्ही गटातील सुमारे 21 जणांना ताब्यात घेतलंय. गावात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आणि गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद वसीम, खामगाव, बुलढाणा.
रोल सर, बोला.
इथे ग्राम आवारमध्ये खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंडर इथे वाद्य वाजवण्याच्या कारणानं दोन गटांमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता. आम्ही ताबडतोब इथे आमचे ॲडिशनल SP पोहोचले स्पॉटवरती. आमचे 4-5 पोलिसांचा स्टाफ पोहोचला, RCP SRPF सगळे पोहोचले आणि सिच्युएशन ताबडतोब एक 10 ते 15 मिनिटात कंट्रोलमध्ये आणली. आता सध्या शांतता आहे आणि सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे.
सर, किती लोकांना ताब्यात घेतलं?
20 लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे या प्रकरणी आणि पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
काही लोक जखमी पण आहेत.
2 जखमी आहेत असं समजतं आम्हाला.
काय इशारा काय द्याल सर लोकांना, सूचना काय द्याल, आवाहन काय कराल?
शांततेचं आवाहन करू आम्ही, शांतता ठेवा आणि एकमेकांचा सन्मान ठेवा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.